जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर मंचर APMC कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक 23 जानेवारी 2025 रोजीचे. आज मंचरमध्ये कांदा आवक 9504, 9504 पिशव्यांची कांदा आवक झाली होती. पैकी गोळे कांदे 210 पिशवी ही 320 ते 331 रुपयाने 210 पिशवी विकली गेली, तर गोळे कांदे 280 ते 310 रुपये, सुपर मीडियम 220 ते 250 रुपये, गोल्टा गोल्टी 50 ते 170 रुपये, बदले चिंगळी जोड कांदे 50 ते 100 रुपये असा बाजारभाव मंचर APMCमध्ये सध्या तरी स्थिर पाहण्यास मिळाले. मंचरमध्ये आठवड्यातून 3 दिवस मंगळवार, गुरुवार आणि रविवार असे 3 दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.